नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. आज देशातील कापूस बाजारात गुजरातच्या बाजारपेठा पाट पेठांनी पुन्हा एकदा आघाडीची घेतल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. आजचा देशातील सर्वोच्च दर गुजरातच्या सावरकुंडा बाजार समितीत नोंदवला गेला, जिथे कापसाला प्रति क्विंटल आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा विक्रमी भाव मिळाला. याशिवाय गुजरातमधील इतर बाजारपेठांमध्ये कापसाला चांगला दर मिळत आहे. जामनगरमध्ये कापसाचे आठ हजार पंच्याहत्तर रुपये तर टप्पा गाठला, तर हल हलवड येथे आठ हजार रुपयांपर्यंत दर मिळा पोहोचला. राजकोटला प्रमुख बाजारपेठेत सर्वसाधारण सात हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला. तर काप गुजरातमध्ये कापसाची स्थिती मजबूत असल्याचे चित्र दिसत आहे. दुसरीकडे मध्य प्रदेशात बाजारपेठांमध्ये दरामध्ये मोठी तफावत दिसून आली आहे. मध्य प्रदेशात खोटिया येथे कापसाला सर्वाधिक म्हणजे सात हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल दर मिळाला, तर भिका भिकनगावमध्ये सात हजार तीनशे एक्याण्णव रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव भाव मिळाला. मात्र अनेक ठिकाणी कापसाच्या प्रतीनुसार दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळत आहे. खरगोन बाजार समितीमध्ये कापसाला एक हजार चौ चौदाशे रुपये प्रत प्रति क्विंटल इतका दर मिळाला, तर गुजरातला वडवाला येथे तीन हजार रुपयापर्यंत खाली आला. यावरून हे स्पष्ट होत आहे की सध्या बाजारात चांगल्या प्रतीचा आणि कमी अर्धताचा असलेला कापसाला उच्चांक दर मिळत आहे, तर प्रतीनुसार दरामध्ये मोठी तफावत दिसून येत आहे. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय. तर पहिली बाजार समिती अमरावती, या ठिकाणी आवक आलेली चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली दीड हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली तीनशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकोणावीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे सदतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे सदतीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे सदतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली दोनशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली चारशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे अकरा रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे अकरा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे अकरा रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे अकरा रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.